एकतर एकाच कुटुंबामध्ये चार असामान्य माणसं असणं हेच खूप नवलाईचं आहे. म्हणजे एखादा आपण एखाद्या माणसाविषयी चरित्र लिहितो, इथे चार जांभेकरांवर चरित्र लिहायचं होतं आणि ज्या कुटुंबाचा मी वारसा चालवती आहे, त्यामुळे हे खूप आव्हानात्मक होतं. पण मला ते चरित्र लिहिताना एक गोष्ट लक्षात आली की आपण आडनावांमध्ये, वस्तूंमध्ये, वास्तूंमध्ये खूप अडकून पडतो. तर मला असं वाटतं की वारसा हा वस्तू, वास्तू किंवा आडनावांचा नसावा, त्याही पलीकडे जाऊन तो सख्या नात्यांचा किंवा याचाही नसावा, तो असायला हवा कार्यकर्तृत्वाचा आणि विचारांचा. याच माझ्या भावना आहेत. मनामध्ये संमिश्र भावना असतात. एकतर पुस्तक लिहिताना त्रयस्थाच्या भूमिकेतून लिहिण्याची गरज असते, पण इकडे तर आपण अनेकदा आपल्याच माणसांविषयी खूप भावनाशील होत असतो. त्यामुळे ही तारेवरची कसरत पेलताना खूप आव्हानांना सामोरं जावं लागतं. म्हणजे सत्य घटनेवर आधारित पुस्तक लिहिताना तर हे होतच होतं. माझी दोन्ही पुस्तकं, म्हणजे पहिलं लिहिलेलं ऑपरेशन एक्स सुद्धा आणि यांत्रिकाच्या सावल्या सुद्धा सत्य घटनांवर आधारित पुस्तक आहे आणि त्याही तारेवरची कसरत मी खूप मेहनतीने पार केलेली आहे. यामध्ये ना खूप सारी टाइम मॅनेजमेंट करावी लागते, कारण माझी तारेवरची कसरत अशासाठी होते की माझा मुलगा अजून दहा वर्षांचाच आहे आणि संदीप जवळपास चोवीस तास कामासाठी घराबाहेर असतो. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट इतकं काटेकोरपणे करावं लागतं. म्हणजे सकाळी सहाला सुरू झालेला माझा दिवस रात्री बारा झाले तरी संपत नाही. मग अशा वेळेला मी माझं टाइम टेबल काटेकोरपणे सेकंदा सेकंदाला प्लॅन केलेला असतो. म्हणजे आता मी आकाशवाणीत ड्युटीज करते, पी आय बीच्या ड्युटीज करते, मग हे सगळं मला थोडंसं बाजूला ठेवावं लागतं. जेव्हा म्हणजे संदीप पॅरिस ऑलिम्पिक्सला गेला होता त्यावेळेला मी आकाशवाणी पी आय बीच्या ड्युटीज केल्या नाहीत, पुस्तकं कमी प्रमाणात एडिट केली, कारण सदामंगल पब्लिकेशन हे पूर्णपणे मलाच चालवावं लागतं. नवलेखकांना मार्गदर्शन करण्याइतकी मी अजून मोठी झाली असं मला वाटत नाही, पण मी एक सांगेन की आजकालच्या मुलांना सगळं आयतं हवं असतं. म्हणजे आज झाले नाहीत रिपोर्टर तर उद्यापासून त्यांना नाव हवं असतं स्वतःचं. जेव्हा मी दोन ऑलिम्पिक्स कव्हर केली क्रीडा पत्रकार म्हणून, त्या काळात महिला पत्रकार हातावर बोटांच्या बोटांवर मोजण्या इतक्या सुद्धा नव्हत्या. आणि त्या काळात मी प्रत्यक्ष बीजिंग आणि लंडनमध्ये जाऊन ऑलिम्पिक कव्हर केलं होतं आणि नवाकाळमध्ये सदर लिहिलं होतं, काही लेख लिहिले होते. तर नव्या पिढीने मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि थोडंसं स्वतःला अपग्रेड ठेवलं पाहिजे काळाप्रमाणे. मला असं वाटतं की रणरागिणी हा फार मोठा शब्द झाला, पण आपण महिलांनी स्वतःचा स्वतःसाठी वेळ दिला तरी सुद्धा ते पुरे. आपण काय करतो, कुटुंबाच्या मागे धावतो, आपल्या कामाच्या मागे धावतो आणि या सगळ्यात आपण स्वतःला वेळ देत नाही, तो दिला गेला पाहिजे.